हॅलो फ्रेंड्स, आराध्याच रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज इथे बनवणार आहे पराठा. पराठ्यासाठी मी लागणारे बटाटे उकडून घेणार आहे. आज आपण इथे पराठ्याला लागणारं साहित्य घेतलेलं आहे. उकडलेला बटाटा, लसूण, कोथिंबीर, लाल मिरची आणि मीठ, धना पावडर. आता कढईमध्ये तेल टाकणार आहोत. त्यामध्ये फोडणीसाठी थोडीशी जिरी, मोहरी, 1 टीस्पून हळद,
आपल्याला कोथिंबीर तर ते टाकलं आणि बटाट्याचं
आपण हे मिश्रण अशा पद्धतीने व्यवस्थित एक जीव करून घेणार आहोत. हे पूर्णपणे व्यवस्थित एकजीव करून नंतर आपण पराठे बनवायला घेणार आहोत. आता आपण अशा पद्धतीने बटाट्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण घेणार आहोत पराठे बनवायला. असा फुललेला आहे. अशा पद्धतीने आपण पोळीला घेतो तशा प्रकारे आपण उंडा करून घेऊया आणि हे बटाट्याचं मिश्रण
Like, share and subscribe. Try this.
यामध्ये टाकून आपण त्याला थोडंसं हलक्या हाताने लाटण्याने लाटून घेऊया. छान असं सगळीकडनं दाबून बटाटा असा सगळीकडे गेला पाहिजे उंड्यामध्ये. अशा पद्धतीने आपण लाटून घेतलेला आहे. आता आपण तव्याला थोडंसं